शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. महाशिवरात्रीच्या दिवशी घरच्या घरीच शिवपिंडीवर किंवा रुद्रयंत्रावर रुद्रयंत्रावर आपल्याला रुद्र अभिषेक कसा करायचा हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. दोन हजार सव्वीस या वर्षी पंधरा फेब्रुवारीला महाशिवरात्री आलेली आहे. तर मग या महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकराची सर्वात आवडती आणि उच्च कोटीची सेवा आपण करू, म्हणजेच रुद्राभिषेक करणार आहोत. मंदिरात जाणं शक्य नाही, कारण या महा महाशिवरात्रीच्या दिवशी मंदिरात खूप गर्दी असते. तर त्यामुळे आपल्याला घरच्या घरीच कशा पद्धतीने आपल्याला शिवलिंगावर अभिषेक करू शकता. बघा, सकाळी किंवा संध्याकाळी किंवा रात्री उशिरापर्यंत आपण हा अभिषेक करू शकतो. महाशिवरात्रीचे चार प्रहर पूजा शुभमुहूर्त मी तुम्हाला ऑलरेडी एक मा त्याच्यासाठी एक सेपरेट व्हिडिओ बनवून मी माझ्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेला आहे, ते तुम्ही पाहू शकता. आणि त्यावेळेसुद्धा तुम्ही चार प्रहरीसुद्धा सेवा करू शकतात आणि त्याच्यात काय काय अर्पण करायचं आहे ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता महादेवाच्या पिंडीवर वाहण्यासाठी आपल्याला धोत्र्याचं फुलं, बेलाचे पानं, त्यानंतर क कर्णाचं फूल, रुईचं फूल, शमीचे चमीचे पानं, धोत्र्याचं फूल, जे काही तुम्हाला मिळेल, म्हणजे जे शंकर भगवानांना आवडतात अशी जी तुम्हाला जी फुले भेटतात ते तुम्ही, तसेच मोगरा, जुई, धोत्र्याचं पान, फूल, यानंतर बघा दूध, तूप, साखर, मध, दही आणि यासोबतच गंगाजल आणि गोमूत्रसुद्धा त्यांच्या हे सुद्धा आपल्याला शिवलिंगावर अभिषेक करायचा आहे. तर बघा, डमरू ठेवलेला डमरूसुद्धा लागणार आहे. शंकर महादेवांना आवडणारा, महादेवाचा अतिशय प्रिय असा डमरूसुद्धा आपल्याला रुद्र अभिषेक करताना लागत असतो. पहिले आपल्याला काय करायचं आहे की शिवलिंगासमोर एक अगरबत्ती आणि दिवा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर शिवलिंग स्वच्छ धुवून घ्यायचे. शिवलिंगाचे मुख तोंड हे उत्तरेकडील असं येईल असं ठेवायचं आहे. सर्वात पहिले आपल्याला काय करायचं आहे, थंड पाण्याने आपल्याला कंटिन्यू ओम नमः शिवाय ओम नमः शिवायचा जप करायचा आहे किंवा महामृत्युंजय मंत्राचा जपसुद्धा तुम्ही करू शकता. त्यानंतर कच्चं दूध, गरम दूध आपल्याकडे जे आहे, किंवा समजा तुमच्याकडे कच्चं दूध नसेल तर तुम्ही गरम दूध घेतलं तरीही चालतं. या त्या पंचामृतमध्ये यामध्ये पाच गोष्टी असतात, त्यामध्ये दूध, दही, तूप, मध, साखर हे पंचामृताने अभिषेक करायचा आहे. यानंतर पाण्या पाण्यामध्ये चंदन टाकून त्याच्याने सुद्धा अभिषेक करायचा आहे. यासोबतच तुम्ही उसाचा रस टाकून सुद्धा अभिषेक करू शकता. अभिषेक झाल्यानंतर पिंड आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे, तामणामध्ये ठेवायची आहे आणि त्यानंतर आपल्याला सेवा करायची आहे. तर वाचनामध्ये आपल्याला काय काय करायचं आहे, तर जेव्हा आपण अभिषेक करतो त्यावेळेस आपल्याला काही गोष्टी करायच्या असतात. त्यामध्ये तुम्ही वाचायचे असतात. तर त्यामध्ये मी तुम्हाला सोबत सांगते की बघा काय काय करायचं, काय काय वाचायचं. तर तुम्ही अमृत संजीवनी मंत्र, महामृत्युंजय मंत्र, कालभैरवाष्टक, शिवकवच, रामरक्षा जे काही तुम्हाला जमेल, म्हणजे याच्यातलं सगळंच वाचा असं नाही, पण जे तुम्हाला जमेल ते तुम्ही वाचू शकता आणि वाचायचं आहे. हे वाचून झाल्यानंतर आपल्याला शिवपिंडीची पूजा करायची आहे. पहिले तीन बोटांनी आपल्याला भस्म लावायचा आहे. त्यानंतर लाल किंवा पिवळे चंदन, अक्षदा, पांढऱ्या अक्षदा, धोत्र्याचं फूल, बे बेलाचं फूल, धोत्र्याचं फळ हे आणि त्यानंतर शमी, गोकर्णीची फुलं, चमेलीची फुलं, जेवढ्या महादेवांच्या आवडत्या गोष्टी आहेत किंवा आवडते फुलं आहे ते त्यांना अर्पण करायचे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेलाचं पान, एकशे आठ बेलाचं पान वाहताना तुम्ही शिव अष्टोत्तर नामावली म्हणू शकतात किंवा एकच पान तुम्ही एकशे आठ वेळेस अर्पण करू शकतात आणि शिव अष्टोत्तर नामावली म्हणू शकतात. लक्षात ठेवा, शिवलिंगावर कधीही आपल्याला हळद कुंकू अर्पण करायचं नाही, तुळशीसुद्धा अर्पण करायची नाही. नैवेद्य म्हणून खडीसाखर किंवा तुम्ही फराळाचे जे काही महाशिवरात्रीच्या दिवशी बनवलेलं आहे ते सुद्धा तुम्ही नैवेद्य म्हणून दाखवू शकतात किंवा ठेवू शकतात. अशी महाशिवरात्रीची अत्यंत प्रभावी सेवा आहे. नक्की वर्षातून एकदाच ही महाशिवरात्रीचा सण येत असतो, तर तुम्ही नक्की ही प्रभावी सेवा करा. बघा तुमच्या आयुष्यातील सगळे संकटे तुमच्या आयुष्यातील सगळी संकटे दूर होतात. ही सेवा केल्यामुळे तुमच्या आयुष्यातील सगळी संकटे टळतात आणि महादेव आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? घरच्या घरी सोप्या पद्धतीने पूजा कशी करायची तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला नक विसरू नका.